नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेक सेलिब्रिटींसाठी खास ठरलं. बॉलिवूडपासून खेळाडूपर्यंत अनेक प्रसिद्धी जोडप्यांच्या आयुष्यात नव्या पाहुण्याचं आगमन झालं. कोणकोणते सेलिब्रिटी यावर्षी आई-बाबा झाले ते पाहूया. अथिया शेट्टी, के एल राहुल. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच अभिनेत्री अथिया शेट्टी आणि भारतीय क्रिकेटर के एल राहुल आई-बाबा झाले. चोवीस मार्च रोजी त्यांनी आपल्या गोड मुलीच्या जन्माची बातमी चाहत्यांना दिली. इवारा असं त्यांच्या लेकीचं नाव असून याचा अर्थ देवाची देणगी असा आहे. कियारा अडवाणी, सिद्धार्थ मल्होत्रा. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी कियारा अडवाणीने एका गोंडस मुलीला जन्म दिला. काही महिन्यांनी नोव्हेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कियारा आणि सिद्धार्थ यांनी आपल्या लेकीचं नाव जाहीर केलं. अरबाज खान, शुरा खान. अभिनेता अरबाज खान आणि पत्नी शुरा खान हेही दोन हजार पंचवीस मध्ये पालक झाले. पाच ऑक्टोबर रोजी शुराने एका गोंडस मुलीला जन्म दिला. सिपारा खान असं त्यांच्या लेकीचं नाव असून या आनंदाच्या बातमीने खान कुटुंबात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. परिणीती चोप्रा, राघव चड्ढा. एकोणावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अभिनेत्री परिणीती चोप्रा आणि खासदार राघव चड्ढा यांच्या घरी मुलाचा जन्म झाला. नीर असं त्यांनी आपल्या मुलाचं नाव ठेवलं असून त्याच्या आगमनाने आयुष्य पूर्ण झाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली होती. कतरीना कैफ, विकी कौशल. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कतरीना आणि विकी यांनी त्यांच्या पहिल्या बाळाचं स्वागत केलं. ही आनंदाची बातमी त्यांनी सोशल मीडियावर संयुक्त पोस्टद्वारे चाहत्यांसोबत शेअर केली होती. याआधीच त्यांनी प्रेग्नन्सीबाबत चाहत्यांना माहिती दिली होती. राजकुमार राव, पत्रलेखा. लग्नाच्या चौथ्या वाढदिवशीच म्हणजेच पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अभिनेता राजकुमार राव आणि पत्रलेखा यांनी त्यांच्या मुलीच्या जन्माची घोषणा केली. हे आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर आशीर्वाद असल्याचं त्यांनी म्हटलं. भारती सिंग, हर्ष लिंबाचिया. कॉमेडियन आणि अभिनेत्री भारती सिंग दुसऱ्यांदा आई झाली आहे. एकोणावीस डिसेंबर रोजी तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. या नव्या सदस्यामुळे भारती आणि हर्षच्या कुटुंबात आनंदाचं वातावरण पसरलं असून हा क्षण त्यांच्यासाठी खूपच खास आहे.